कोल्हापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची एक विशिष्ट प्रकारची स्पर्धा सुरू आहे जो ज्यादा भ्रष्टाचार करेल त्याला हे लोकप्रतिनिधी बक्षीस देणार आहेत बक्षिसाचं स्वरूप फार मोलाचं आणि मोठं असणार ज्यामध्ये ज्या बक्षिसामध्ये लोकप्रतिनिधींचा देखील हस्तक्षेप असणार शंभर कोटी रस्ते पंच्याऐंशी लाखाचा ड्रेनेज घोटाळा पाच कोटीचा गांधीनगर गांधी, गांधी मैदानातील घोटाळा स्ट्रीट लाईटमध्ये घोटाळा महालक्ष्मी तीर्थक्षेत्र विकास आराखडा होणार आहे त्यामध्ये देखील काहीही घडू शकतं आणि त्यानंतरही टोकाची भूमिका म्हणजे प्रभाग रचना ह्या सध्याच्या लोकप्रतिनिधींच्या दादागिरीनुसार प्रभागरचना होईल असा माझा ठाम आरोप आहे या सगळ्या भ्रष्टाचाराचा भांडापोड झालेलाच आहे ऑलरेडी कोल्हापूर महानगरपालिकेच्या आधीतील जिल्ह्यातील ना नागरिकांनी त्यांनी स्वतःच्या टी व्हीवर इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून सर्व काही पाहिलेलं आहे माझा आरोप असा आहे की आयुक्त मॅडमने हा सगळा भ्रष्टाचार उघडकीस आणून जे कोण कोल्हापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आहेत त्यांची नावं ओपन करावीत नसेल तर आयुक्तांनी राजीनामा देऊन त्यांच्या त्यांच्या घरी जावे